महाराष्ट्रातील तीनशे साठ किल्ल्याच्या इतिहासाला जाणून घेण्याच्या जर्नीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जे लोक माझ्या चॅनलवरती नवीन आहेत, माझ्या चॅनलला सबस्क्राईब, जेणेकरून असे ऐतिहासिक व्हिडिओ तुम्हाला नेहमीच पाहायला मिळते. तुमचा एकही सेकंद वाया जाणार नाही याची गॅरंटी मी घेतो. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बैतुलवाडी या किल्ल्याचा इतिहास जाणणार आहोत. मित्रो, या किल्ल्याला तलतम किल्ला, बैतुलवाडी किल्ला असे देखील नाव आहे. हा किल्ला मराठा साम्राज्याच्या अद्भुत वैभवाचा साक्षीदार आहे. मध्ययुगातील अतिशय महत्त्वाचा किल्ला असून या किल्ल्यावरती अतिशय सुंदर अशा वास्तुकला आपल्याला पाहायला मिळतात. या किल्ल्याचं निर्माण सोळाव्या शतकात जरी झालं असेल तरी सोळाशे सत्तर मध्ये जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याला जिंकलं त्यावेळेला या किल्ल्याला एक विशेष महत्त्व आहे. हा किल्ला उंच डोंगरावरती असल्यामुळे हा किल्ला जे आहे हा शत्रूच्या हालचाली म्हणजे मुघल, निजाम यांच्या सैन्याच्या हालचालीवर लक्ष ठेवण्यासाठी अतिशय महत्त्वाचा होता. मराठा साम्राज्याच्या उभारणीमध्ये अतिशय मोलाचा वाटा आहे या किल्ला. मित्र, हा बैतुलवाडी किल्ला आपल्याला शिकवतो की आकाराने छोटा असलं तरी ध्येयाने मोठा असलं पाहिजे तर जग जिंकता येतं. अशा प्रकारे हा व्हिडिओ संपला मित्र. जय जिजाऊ.